रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, काल मुंबई तक या न्यूज चॅनलवर पृथ्वीराज चव्हाण यांची मुलाखत पाहिली. मित्रांनो, त्यांची मुलाखत पाहिल्यानंतर त्यांची कीव करावी की त्यांच्यावर हसावं तेच कळत नाही. एक असा माणूस जो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री राहिला आणि त्यांना कसं बोलायचं, काय बोलायचं याचं कसलंही भान नाही. जी काँग्रेस पार्टी, ज्या काँग्रेस पार्टीची देशावर एक हाती सत्ता होती, जी काँग्रेस पार्टी म्हणेल ती देशामध्ये पूर्व दिशा होती, त्या काँग्रेस पक्षाची देशामध्ये आज काय हालत आहे? एखाद्या राज्यामधील एखादा स्थानिक पक्ष सुद्धा त्यांच्यापेक्षा जास्त स्ट्रॉंग आहे. आणि महाराष्ट्राचा जर विचार केला तर या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाचं काय अस्तित्व आहे? हे दहा पाच प्रस्थापित घराणे जर सोडले, त्यांचं घराणं, त्यांचं संस्थानं, त्यांची संपत्ती, त्यांचे कारखानदारे याद्वारे त्यांचे दहा पाच मतदारसंघ सुरक्षित आहेत. बाकी प्रत्यक्ष जनतेमध्ये यांची काय पत आहे? यांना कोणी दारात सुद्धा उभा करत नाही, ही यांची लायकी आहे. पृथ्वीराज चव्हाण, तुम्हाला खुलं आव्हान आहे, खुलं चॅलेंज आहे. तुमच्या संस्था, तुमचा पैसा बाजूला ठेवा आणि मैदानात या, उतरा, मग कळन जनता कुणाच्या पाठीमाग आहे. तुम्हाला माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांविषयी काय बोलावं याचं जर भान नसेल, तुम्ही म्हणता माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी इंडिया आघाडीला विनंती करावी, तुमची बुद्धी डोकं काही ठिकाणावर आहे का? तुम्हाला थोडाफार तरी काही बुद्धीचा भाग आहे का नाही? पृथ्वीराज चव्हाण, वयोमानानुसार तुमच्या डोक्यावर काही परिणाम झाला आहे का? जर परिणाम झाला असला तर त्याचा विलाज करा. आज लाखो करोडो माणसे माननीय प्रकाश आंबेडकर साहेबावर प्रेम करतात, त्यांच्या एका इशाऱ्यावर जमा होतात. पृथ्वीराज चव्हाण, या बीडमध्ये, या लातूरमध्ये, या सोलापूरमध्ये, या कोल्हापूरमध्ये तुमचं संस्थान, तुमचं पैसा हे बाजूला ठेवून स्वतःच्या जीवावर या, मग बघा तुमच्या मागे किती माणसं उभा राहतात. तुमच्या सावलीला दहा माणसं जरी उभा राहिले ना, मग बोला. दुसऱ्याचं माप काढण्या अगोदर स्वतःची अवकात बघा. तुम्ही माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांकडे एक बोट करत आहात आणि चार बोट तुमच्याकडे आहेत. तुम्ही म्हणता की एम I am असेल किंवा वंचित असेल हे भारतीय जनता पार्टीसाठी काम करतं. तुम्ही म्हणता की माननीय प्रकाश आंबेडकर साहेब दलितांसाठी, वंचितांसाठी काहीच करत नाहीत. मग माझा तुम्हाला जाहीर सवाल आहे, तुम्ही वंचितांसाठी काय केलं? तुम्ही दलितांसाठी काय केलं? तुमची या देशावर साठ वर्ष सत्ता होती आणि या साठ वर्षामध्ये तुम्ही या देशामध्ये मनुवाद पोसण्याचं काम केलं. मित्रांनो, भारतीय जनता पार्टी ही डायरेक्ट मनुवादी आहे आणि काँग्रेस ही इनडायरेक्ट मनुवादी आहे. मिस्टर पृथ्वीराज चव्हाण, काँग्रेस पार्टी ही भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे. काँग्रेस आणि भाजप दोन्हीही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. जर काँग्रेस पार्टी कॅडर बेस असती जर congress party तत्वनिष्ठ असती, जर congress party विचारावर ठाम असती, तर अर्धी काँग्रेस आज भाजपमध्ये गेलेली दिसली असती का? कुठे तुमचे विखे पाटील, कुठे तुमचे बडे बडे नेते? तुमचा प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हा भारतीय जनता पार्टीतून आयात झालेला आहे का? भारतीय जनता पार्टीनेच नाना पटोलेला काँग्रेसमध्ये पाठवलं, याचा विचार करा अगोदर. पृथ्वीराज चव्हाण, रातोरात तुम्ही सुद्धा कधी भारतीय जनता पार्टीत जाल याचा नियम नाही. आज तुम्ही नाही गेलात तर उद्या तुमचा मुलगा जाईल, नातू जाईल. ही तुमची विचारधारा आहे, ही तुमची तत्वनिष्ठता आहे. आणि तुम्ही बाता मारता. तुम्ही अठ्ठेचाळीस जागा आहेत लोकसभेच्या, तुम्ही परस्पर जागा वाटप करून घेतल्या आणि माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना एखादी जागा द्यायची, दुसरी जागा द्यायची आणि तेवढ्यात ऍडजस्ट करा असं म्हणायचं. आणि जास्त जागा मागितल्या तर पुन्हा म्हणायचं भारतीय जनता पार्टीची बी टीम. वा रे वा. वंचित बहुजन आघाडीचं वोट पर्सेंट काय महाराष्ट्रामध्ये आणि तुमच्या काँग्रेसचं वोट पर्सेंट काय? तुमच्यात जर दम असेल तर विना एक रुपये न वाटता, कोणालाही धाब्यावर जीव न घालता मतदान करून दाखवा. तुम्हाला जर महाराष्ट्रामध्ये तीन टक्के जरी मतदान पडलं ना, आता पुढचे शब्द काढले असते पण तुम्हाला राग येईल ते शब्द ऐकून. पृथ्वीराज बाबा येथील शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत एकनाथ, संत तुकाराम महाराज ही परंपरा, हा विचार जपणारा एकमेव पक्ष आहे आणि तो म्हणजे vanchit bahujan aghadi. तुमच्या काँग्रेस पक्षासारखं मनुवाद पोसण्याचं काम वंचित करत नाही आणि तुमचा पुरा बोऱ्या वाढलेला आहे. तुमच्यात जर दम असेल तर वंचित शिवाय निवडणूक लढवून दाखवा आणि महाराष्ट्रामध्ये तुमचा औषधाला सुद्धा एक खासदार निवडून येणार नाही हे लक्षात घ्या. आणि महाराष्ट्रामध्ये तुमचे दोन अंकी आमदार सुद्धा निवडून येणार नाहीत हे लक्षात घ्या. पृथ्वीराज बाबा बोलण्यासारखं खूप आहे, केवळ राहुल गांधी या एका इमानदार माणसामुळे शब्द आवरता घेत आहे. परंतु तुमच्यासारखे जे नेते आहेत, जे काँग्रेसमध्ये कीड आहेत, कीड, तुमच्यासारख्या नेत्यामुळेच आज काँग्रेसची ही हालत आहे. तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कोणी हुंगून सुद्धा विचारत नाही आणि बाता मारता एवढाल्या. आणि येणाऱ्या काळामध्ये जर तुमची जर अशीच आकड राहिली तर तुमच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. पृथ्वीराज बाबा हे शब्द कोरून ठेवा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.